छत्रपती शिवाजी शाळेच्या समोरच अवैध वरळी मटका जुगार अड्ड्याची दुकानदारी थाटात सुरू. बीड जमादार यांची कमाई लाखोच्या घरात आहे. कोणाचं काउंटर आहे तर काका? काउंटर कोणाचं आहे? तुम्ही बसलेले आहात ना? काउंटर असेल ना मालक कोणी? तुमचा आहे की दुसऱ्याचा आहे? बरं बरं. तर संबंधित ठाणेदार साहेब तसेच बीड जमादार, मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा RNN news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा RNN news Marathi. चक्क छत्रपती शिवाजी शाळेच्या समोरच अवैध वरळी मटका जुगार अड्ड्याची दुकानदारी थाटात सुरू. पोफाळी वसंतनगर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या मुळावा येथे चक्क शिवाजी शाळेच्या समोरच अवैधरित्या जुगार अड्डे आणि अवैध वरळी मटका काउंटर यांची दुकानदारी थाटात सुरू असून बीड जमादार यांची कमाई लाखोच्या घरात आहे. पोफाळी पोलीस स्टेशन हे उपविभागातील एक छोटेसे पोलीस स्टेशन असून येथील अवैध धंदे चालक यांच्याकडून वार्षिक मंथली त्यांना महिना येत असल्याने पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि कर्मचारी कोणतीही कारवाई करीत नाहीत. तर मोठ्या प्रमाणामध्ये इथं अवैध धंदे सुरू आहेत. समोरच फार दुकानदारी कशा प्रकारे थाटून ठेवलेली आहे. हे पोफाळी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येणारे मुळावा आहे. मुळावा, या मुळावा गावामध्येच मोठ्या प्रमाणामध्ये अवैध धंद्याची दुकानदारी चालविली जात असून पोलीस प्रशासनाचे कोणतेही नियंत्रण नाही. तर विशेष करून पोलीस प्रशासनाकडून कसल्याही प्रकारची कारवाई केली जात नाही. खुल्लम खुल्ला येथे अशा प्रकारे अवैध धंदे चालविले जात असून उमरखेड उपविभागातील पोफाळी पोलीस स्टेशन अंतर्गत सदर दुकानदारी चालविली जाते. तर सदरच्या बीड जमादार यांना महिन्याला लाखो रुपयाची मोठी काळी कमाई प्राप्त होत असल्याने त्यांच्याकडून कसलीही कारवाई केली जात नाही. समोरच आहे, खुल्लम खुल्ला चालविले जाते. कोणाचं काउंटर आहे तर काका?
काउंटर कोणाचा आहे? तुम्ही बसलेले आहात ना? काउंटर असेल ना मालक कोणी, तुमचा आहे की दुसऱ्याचा आहे? बरं बरं. अशा प्रकारे येथे हे दुकानदारी चालविली जाते आणि आता हे लोक चालले काउंटर सोडून जरा बाजूला होत आहेत. तर संबंधित ठाणेदार साहेब तसेच बीट जमादार यांच्यावर उपविभागीय पोलीस अधिकारी साहेब यांनी कारवाई करणे गरजेचे आहे. पण महिन्याला येणारी काळी कमाई लक्षात घेता कसल्याही प्रकारचे पोलीस प्रशासनाचे नियंत्रण नाही. मोठ्या प्रमाणामध्ये ठाणेदार तसेच बीट जमादार यांना महिन्याला मोठी काळी कमाई पाठविली जात असल्याने त्यांच्याकडून कारवाई केली जात नाही. तर काही दिवसापूर्वी अशाच प्रकरणातून पोलीस म्हणजेच पुसद उपविभागातील शेंबाळपिंपरी परिसरामध्ये क्लबचा जुगार अड्डा सुरू होता, तर तिथं जाऊन पोलीस प्रशासन म्हणजेच पोफाळी वसंतनगर पोलिसांनी कारवाई केली होती. तर त्यांच्या बुडाखाली येथे अवैध धंदे सुरू आहेत, पण त्यांच्याकडून कारवाई केली जात नाही. याचे कारण काय? मुळावा येथे सुरू असलेले अवैध धंदे आपण समोरासमोर बघितले असून सदर अवैध धंदे उघडपणे गुंड प्रवृत्तीचे लोक चालवत असून पोलीस वसंतनगर पोफाळी पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि कर्मचारी यांचे 100% त्यांना सहकार्य असून त्यांच्या सहकार्यामुळे मुळावा परिसरामध्ये गुंडागर्दी, सर्वसामान्य नागरिकांची लूट आणि जुगार अड्डे, अवैध धंदे यांच्या माध्यमातून होणारी सर्वसामान्य नागरिकांची लूट याच्यामध्ये वाढ झालेली असून यवतमाळ जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक कुमार चिंता हे सदर सर्व प्रकरणी अवैध धंद्याचा उघड बाजार माहीत असूनही कोणतीही कारवाई करीत नाहीत, हे एक शोकांतिका आहे. RNN news मराठीसाठी बाबा खान, RNN news Marathi, Mulawa.